हजार रुपये पर मंथली विद्यार्थ्यांना जेवणासाठी दिले जातात साहेब, 4800 म्हणजे ही काय कमी नाहीये. म्हणजे कुठल्याही विद्यार्थ्याला पुण्यात सुद्धा जर आपण MPSC पुरा अभ्यास करतायत म्हणजे फार फार तर 3-3,500 रुपये मेस असतील, परंतु इथलच्या लोकांना 4800 म्हणजे 5,000 पकडून चालू आपण. एवढी रक्कम मेसला देऊन सुद्धा जर आमच्या पोरांच्या ताटामध्ये आणि पोटामध्ये जर आळ्या जाणार असतील, सोंडेकडे जाणार असतील साहेब, तर हे दुर्दैव आहे खरं तर. म्हणजे आमच्यासारख्यांचं आणि प्रशासनाचं पण दुर्दैव आहे. आणि मग आपल्यासारखे जे काही सगळे सुज्ञ अधिकारी लोक आहेत तर यांना आमची तर प्रामुख्याने हीच विनंती राहील की अशा प्रकारे जो कोणी अधिकारी काम करत असेल, जो पूर्वग्रहाने काम करतोय, जो आदिवासींकडे अशा पद्धतीनं कमजोर नजरेनं पाहतो की यांना काही कळत नाही, तर मला वाटतं अशा अधिकाऱ्यांना नैतिकदृष्ट्या तरी त्या पदावरती किंवा त्या प्रशासनामध्ये आदिवासी विभागामध्ये काम करण्याचा अधिकार नाही साहेब. आणि तुम्ही आमची ही विनंती खरं तर जास्त मनावर घ्याल की अशा पद्धतीने काम करणारा अधिकारी खरंच आदिवासी बांधवांना न्याय देऊ शकतो का मग? तर ते नाही देऊ शकत असं स्पष्ट दिसतंय.
बराच कालावधी उलटून गेलेला आहे. 6 दिवस हा माणूस इथे उपोषणाला सामोरं जातोय. त्यामुळे माझी तुम्हाला एक विनंती आहे सगळ्यांच्याच वतीने की आपण याच्यामध्ये निष्कर्ष काढावा आणि निलंबित करावं. ठोस पावलं असतील उचललेली, कारण आपल्याला भरपूर वेळ दिलेला आहे प्रशासनाला आणि काही गोष्टींसाठी तातडीने निर्णय घ्यावे लागतात साहेब. त्याच्यामुळे तो निर्णय सकारात्मक तुम्ही घ्याल ही माफक अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करते.
गाडीचं लॉगबुक त्यांच्या चेक करा, त्यांना विचारा. मग अशा अधिकाऱ्याला इथं का ठेवावं हा आमचा पहिला तुम्हाला प्रश्न आहे.
हे बघा, तुमच्या ज्या भावना आहेत त्या शासन स्तरावर माननीय आयुक्त मॅडम, माननीय सचिव महोदयांना मी इथून गेल्यानंतर लगेच कळवतो. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 5 दिवसापासून सरपंच साहेब ज्या प्रकारे इथे उपोषणाला बसलेले आहेत त्याची दखल प्रशासनाने घेतलेली आहे. माननीय आयुक्त महोदयांच्या सहीचं पत्र मी आणलेलं आहे आणि जे कोणी दोषी असतील, देसाई साहेब राहू द्या किंवा अजून कोणी राहू द्या प्रकल्प स्तरावरचं किंवा सेंट्रल किचनचं कोणी राहू द्या, ते याच्यातून सुटणार नाही आहे. जो त्रयस्थ अधिकाऱ्यांनी म्हणजे माननीय विशाल खत्री साहेबांनी जो काही चौकशी केलेली आहे तो अहवाल शासन स्तरावर पाठवण्यात आलेला असून शासन स्तरावरून याची निश्चितच दखल घेतली जाईल आणि जो कोणी दोषी असेल अधिकारी त्यावर निश्चितच कार्यवाही होईल, हे मी आपल्या समक्ष इथे सांगतो आहे. आणि परत एकदा विनंती करतो सरपंच साहेबांना की या माननीय आयुक्तांनी जे काही पत्र दिलंय त्याचा स्वीकार करून हे उपोषण सोडावे.
साहेब, अहवाल आणलाय आपण?
अहवाल आयुक्तालयाकडून गेलेला आहे, त्यांची प्रत
पत्रात काय ते वाचा.
पत्रात काय ते
आणि 4 दिवस जगन किंवा मरण, पण हे दुसऱ्या दिवशी, परवाच्या दिवशी मी इथं महाराजांच्या पुतळ्यासमोर आत्मदहन करणार आहे. आणि याच्यानंतर जे काही इथं या समाजाचे पाठसात उमरतील ना, याला सर्वस्वी आदिवासी विभाग आणि प्रशासन जबाबदार राहणार.
अरे आवाज दो!
अरे आवाज दो.
तुम्हाला काय कारवाई करायची हा तुमचा तुमचा अधिकार राहिला. हे आम्ही आमचा जीव द्यायला पण इथं आम्ही रिकामी, जागायचं पण समाजासाठी आणि मारायचं पण समाजासाठी.